नमस्कार मित्रांनो, Dhanshri Group या यूट्यूब चॅनलमध्ये मी Gajanan Kale आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, आजचा व्हिडिओ लाडक्या बहिणी संदर्भात असून अपात्र लाडक्या बहिणींना आतापर्यंत जितके हप्ते मिळाले आहेत ते सर्व हप्ते शासनाने वसूल करण्याचे काम सुरुवात केली आहे. मित्रांनो, आपण हे पाहू शकता, सोलापूर जिल्ह्याची बातमी आहे, सकाळ वृत्तपत्राची बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ची बातमी आहे. सोलापूर जिल्ह्याची बातमी आहे. जिल्ह्यातील एकाहत्तर हजार लाडक्या बहिणींकडे चारचाकी म्हणजे चारचाकी वाहन ज्यांच्याकडे आहे ते अपात्र असणार आहेत. लाभार्थ्यांच्या घरोघरी अंगणवाडी सेविकेकडून सर्वेक्षण सुरू. प्रत्येकाच्या घरी अंगणवाडी सेविका जाऊन त्यांची सर्वेक्षण करणार आहेत. अपात्र लाभार्थ्यांना परत करावे लागणार पैसे, म्हणजे जे अपात्र लाभार्थी आहेत त्यांना देखील सर्व पैसे परत करावे लागणार आहेत. बातमी पाहूया मित्रांनो, वाचून पाहूया काय बातमी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील अकरा लाख नऊ हजार चारशे सत्याऐंशी महिला लाभार्थी आहेत. त्यापैकी एकाहत्तर हजार महिलांच्या नावे चारचाकी वाहने असल्याची यादी राज्य स्तरावरून प्राप्त झाली आहे. त्यानुसार आता त्या प्रत्येक महिलांच्या घरी जाऊन अंगणवाडी सेविका पडताळणी करीत आहे. राज्यातील दोन कोटी एकोणसाठ लाख लाडक्या बहिणींमध्ये सोलापूर जिल्ह्यात अकरा लाखाहून अधिक महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी आहेत. त्यातील संजय गांधी निराधार योजना व नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिलांची नावे वगळली जात आहेत. त्यांना आता शासनाच्या एकाच वैयक्तिक योजनेचा लाभ मिळणार आहे. याशिवाय आता चारचाकी ज्या महिला लाभार्थी किंवा कुटुंबातील किंवा कुटुंबाकडे आहे अशांचाही नावे अपात्र ठरवली जाणार आहेत. दुसऱ्या टप्प्यात एकाच कुटुंबातील किती महिला लाभ घेतात अशा सर्व निकषांची पडताळणी केली जाणार आहे. त्यानुसार सोलापूर जिल्ह्यातील अंदाजे दोन लाखापर्यंत महिला अपात्र होतील असा अंदाज वर्तविला जात आहे. अपात्र ठरणाऱ्या महिलांना सध्या स्वतःहून यापूर्वी घेतलेल्या लाभांची रक्कम परत करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. मात्र आगामी काळात सर्व अपात्र लाडक्या बहिणींना पुढील कारवाई टाळण्यासाठी योजनेच्या लाभाची पूर्ण रक्कम परत करावी लागेल, असेही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले. त्यासाठी शासनाने स्वतंत्र लेखाशीर्ष देखील तयार केले आहे. दरम्यान सध्या सोलापूर जिल्ह्यातील एकोणपन्नास महिलांनी स्वतःहून लाभ नाकारला असून तसे लिखित अर्ज अधिकाऱ्यांकडे दिले आहेत. यात दिवसेंदिवस वाढ होत असल्याचे चित्र आहे. मित्रांनो, यामध्ये आपण पाहिलात की संजय गांधी निराधार योजना, त्यानंतर नमो शेतकरी योजना, त्यानंतर चारचाकी वाहन ज्यांच्या घरात आहे ते, हे सर्व यामधून वगळण्यात येणार आहे आणि अशा लोकांकडून पैसे देखील वसूल करण्याची शासनाची तयारी आहे.
यात या ठिकाणी पाहू शकता महिला व बाल कल्याण अधिकारी जिल्हा परिषद सोलापूर यांचं काय मत आहे. राज्य स्तरावरून जिल्ह्यातील ज्या महिलांचे नावे चारचाकी वाहने आहेत त्यांची यादी प्राप्त झाली आहे. त्यानुसार त्यांची पडताळणी सुरू असून पुढील आठवड्यात त्यासंबंधीचा अहवाल शासनाला पाठविला पाठविला जाणार आहे. निकषानुसार ज्या अपात्र महिला लाभ नको आहेत त्या स्वतःहून अर्ज करू शकता. ज्यांना पैसे परत करायचे आहेत त्यांची देखील व्यवस्था केली आहे, असं महिला व बाल कल्याण अधिकारी जिल्हा परिषद सोलापूर यांनी सांगितलेलं आहे. मित्रांनो, हे सोलापूर जिल्ह्याची बातमी आहे. सोलापूर जिल्ह्याची बातमी आहे म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये हीच कंडिशन आहे, ही स्थिती आहे. यामुळे ज्या अपात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांचे सर्व जितके शासनाने हप्ते दिलेले आहेत ते सर्व हप्ते वसूल करण्याच्या तयारीमध्ये शासन असल्याचं पाहायला मिळतं. मित्रांनो, जिल्ह्यातील लाडक्या बहिणीची जर स्थिती पाहिली तर याप्रमाणे आहे. तर मित्रांनो, ही होती लाडक्या बहिणी संदर्भातील बातमी. अशीच नवीन नवीन माहिती घेण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे दिसणाऱ्या बेलला क्लिक करा आणि इतर मित्रांना शेअर करा आणि व्हिडिओला लाईक एक अवश्य केलंच पाहिजे. धन्यवाद मित्रांनो.